आणि यानंतर प्रत्येक शिवप्रेमीसाठी एक आनंदाची बातमी कारण शिवरायांच्या बारा किल्ल्यांना आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालंय यामध्ये रायगड राजगड प्रतापगड शिवनेरी किल्ल्यांचा समावेश आहे आणि यात महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड सालहेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी तसंच तामिळनाडूमधील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे महत्वाची आणि मोठी अपडेट तर म्हणावी लागेल यामध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ले आहेत ज्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळालं नेमक्या कोणत्या किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे एकदा बघूयात आपण बघू शकतोय रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड हेच ते शिवरायांचे बारा किल्ले सालहेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी आणि जिंजी या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे संपूर्ण शिवप्रेमींसाठी शिवभक्तांसाठी ही आनंदाची आणि मोठी आणि अशी संदर्भात काल आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बातचीत केलेली होती त्यांची सुद्धा प्रतिक्रिया <गणीज़ा> ऐकूयात आपल्या सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे खरं म्हणजे किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड याच्यासहित साल्हेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग खांदेरी आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हे बारा किल्ले युनेस्को करता नॉमिनेट केले होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की युनेस्कोच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वीस वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं आणि या वीसही देशांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरता मतदान केलं आणि मताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता मराठी माणसाकरता करता, करता, करता छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकरता ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे अतिशय गौरवाचा हा क्षण आहे आणि म्हणून मी संपूर्ण भारतवासियांचे आणि महाराष्ट्रातील चौदा कोटी लोकांचं मनापासनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो विशेष आभार देशाच्या प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे मानतो आणि त्याचसोबत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमचे मंत्री सांस्कृतिक कार्य आशिष शेलार असतील आमचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे असतील यांनी देखील अतिशय चांगली कामगिरी केली यासोबत केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्स केंद्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्य विभाग यांनी आपल्याला मदत केली मी स्वतः सगळ्या जे काही अँबॅसेडर्स आहेत वेगवेगळ्या देशांचे त्यांच्यापर्यंत संवाद साधला आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देखील याच्यामध्ये चांगली मदत केली आणि म्हणूनच आपण अशा प्रकारचा हा एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी करून घेऊ शकलो म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो तर आपण बघितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही प्रतिक्रिया आशिष यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते ऐकूया भारत सरकारच्या मदतीने महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आपला प्रस्ताव सर्व अडथळे पार करून आज पॅरिस मधल्या त्या बैठकीमध्ये सर्व राष्ट्रांनी वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य असलेल्या हे मान्य केलं त्याला समर्थन दिलं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना मानांकन मिळालं जागतिक वारशाचं जगभरातील नागरिक आता येतील आणि पर्यटनाबरोबर आपल्या इतिहासाचाही अभ्यास करतील